नमस्कार, Lawrish या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण सध्या हल्लीला घडलेली घटना बघितली असेल, म्हणजे काही दिवसांपूर्वी Badlapur येथे बलात्काराची घटना घडली होती. त्यामध्ये आरोपीला हे पोलिसांनी अटकेत सुद्धा घेतले होते. पण त्यानंतर अचानक बातमी आली की आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी एन्काउंटरमध्ये ठार मारले आहे, म्हणजे जीवे मारले आहे. त्यावर आरोप प्रत्यारोप खूप होत आहेत. ते म्हणजे काही म्हणतायत ही हत्या आहे का काही म्हणतात एन्काउंटर आहे. परंतु पोलिसांनी त्यांची अशी बाजू मांडली तर Bhartiyanayasanhita 2023 या नवीन कायद्याच्या कलम 44 नुसार त्यांनी खाजगी डिफेन्स म्हणजे प्रायव्हेट डिफेन्स हे वापरून त्या अक्षय शिंदेचा गोळीबार करण्यात आला आहे. म्हणून ती आपण हत्या म्हणू शकत नाही. ती हत्या नसून प्रायव्हेट डिफेन्सचा एक पार्ट आहे, म्हणून त्याला कायद्यामध्ये मान्यता दिली. ज्यावेळेस आपल्यावर कोणी प्राणघातक हल्ला करत असतं व आपण आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्या समोरच्यावर हल्ला करतो तर त्याला प्रायव्हेट डिफेन्स असे म्हटले जाते व याची कायद्यामध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम 44 मध्ये तरतूद देण्यात आली आहे. व आपण पुढे बघू, आता महिला या सुरक्षित नाहीयेत या असं खूप लोक कमेंट्स करतायत, परंतु महिला देखील प्रायव्हेट डिफेन्सचा वापर करू शकतात. महिला या प्रायव्हेट डिफेन्सचा वापर कुठल्या कलमानुसार व कायद्यात कुठे दिले असं म्हणतात, परंतु कायद्यामध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम 34 व 35 मध्ये खाजगी डिफेन्स देण्यात आलेला आहे. म्हणजे जर महिलेची कोणी छेड काढत असेल व तिला वाटत असेल किंवा माझ्या जीवाला धोका होऊ शकतो, तर ती स्वतःच्या बचावासाठी समोरच्या व्यक्तीला मारू शकते व तिच्यावर कुठलीही प्रकारची कारवाई करण्यात येणार नाही असे त्याच्यामध्ये म्हटलंय. परंतु असा समोरच्या व्यक्तीने गुन्हा केलेला असावा की ज्या कृत्याने म्हणजे त्याच्या त्या कृत्याने ती महिला ही जीवाने जाऊ शकते हे त्या प्रकरणामध्ये दिलं होणं गरजेचं आहे, तरच ती या कलम 34 व 35 नुसार तिचा बचाव हा करू शकते. नाहीतर त्या व्यक्तीचा ते तिला मारण्याचा इंटेन्शन नसेल व छेडछाडीचं इंटेन्शन नसेल, पण महिला म्हणत असेल की बुवा मी स्वतःच्या बचावासाठी याला मारले आहे, तर ते साक्षात चुकीचं आहे व तिच्यावर कायदेशीर कारवाई देखील करण्यात येईल. ओके, व्हिडिओ समजला असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा व तुम्हाला याबद्दल काही अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तरी तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकतात किंवा आपला Lawrish इंस्टाग्रामला पेज आहे तेथे देखील तुम्ही DM करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर व लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.